नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे म्हणजेच 15 मे 2024 रोजीचे आजचे चालू कांदा बाजारभाव तसेच solapur येथील आजची कांद्याची आवक ही किती दाखल झाली आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. सुरुवात करूया लासलगाव येथून. लासलगाव येथे आज टोटल आतापर्यंत 50 नगांमधून अंदाजे 800 क्विंटल आवक ही उन्हाळ्यासाठी दाखल झालेली आहे. तर कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1751, तर सर्वसाधारण 1600 रुपयेपर्यंत आज लासलगाव येथे उन्हाळ्यासाठी बाजारभाव निघाले आहेत. तर कालच्या तुलनेत आज कांद्याच्या भावात थोडीशी घसरणही झालेली पाहावयास मिळत आहे. तर solapur येथे आज टोटल 125 प्लस वाहनांची आवक ही दाखल झाली आहे. तर कालच्या तुलनेत आज solapur येथे कांद्याच्या आवकेमध्ये थोडीशी वाढ झालेली पाहावयास मिळत आहे. तर हे होते आजचे लासलगाव तसेच solapurचे चालू कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.